तर Dadar च्या या हनुमान मंदिराबाहेर आता सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. रेल्वे प्रशासनानं या मंदिराला नोटीस बजावल्यानंतर आता नेत्यांची या मंदिरामध्ये रीघ लागली आहे. पोलिसांनी या मंदिरासमोर बॅरिकेटिंग सुद्धा केलेलं आहे. हे दृश्य आपण पाहतोय. 80 वर्ष जुनं हे हनुमंताचं मंदिर आहे. मात्र हे मंदिर आमच्या जागेमध्ये आहे आणि त्यामुळे ते पाडण्याची नोटीस रेल्वे प्रशासनानं दिलेली होती आणि त्यावरून आता आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत. किरीट सोमय्या यांनी हे मंदिर पाडलं जाणार नाही असं रेल्वे प्रशासनानं सांगितलेलं आहे. त्यांच्याशी आमचं बोलणं सुद्धा झाल्याची माहिती दिलेली आहे. तसंच आज दुपारी 4 वाजता ते या मंदिरामध्ये जाऊन हनुमंताचं दर्शन घेणार आहे असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. तर दुसरीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सुद्धा यावरून आक्रमक झालेला आहे. हे मंदिर पाडू देणार नाही अशी आक्रमक भूमिका त्यांनी घेतलेली आहे आणि त्यामुळे आज दुपारी 4:30 वाजता आदित्य ठाकरे या मंदिरामध्ये जाणार आहे. हनुमानाचं दर्शन घेतल्यानंतर ते या ठिकाणी आरती सुद्धा करणार आहेत. त्याचबरोबर काही वेळापूर्वीच इथे मंगलप्रभात लोढा यांनी जाऊन तिथल्या सगळ्यांशी संवाद सुद्धा साधलेला आहे. मंदिराची सुद्धा त्यांनी पाहणी केलेली आहे. त्यामुळे आता एकूणच या मंदिरावरून राजकारण व्हायला सुरुवात झालेली आहे. भाजप आणि शिवसेनेमध्ये यामध्ये आपल्याला आता आरोप प्रत्यारोप सुद्धा पाहायला मिळत आहेत. तसंच ही दृश्य आता आपण पाहतोय, Dadar मधल्या हनुमान मंदिराची सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. पोलिसांनी इथे बॅरिकेटिंग सुद्धा केलेली आहे. या सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनश्री पाठक यांनी, पाहूयात.
Dadar च्या हनुमान मंदिराचा मुद्दा आता चांगलाच तापताना बघायला मिळतोय. सध्या मी Dadar च्या हनुमान मंदिराच्या बाहेर उभी आहे आणि याच मंदिराला रेल्वे प्रशासनानं नोटीस पाठवली होती की रेल्वेचा प्लॅटफॉर्म क्रमांक 12चा हा मंदिरचा जो भाग आहे तो व्यापला गेलेला आहे, त्याच्यामुळे या ठिकाणचं बांधकाम हे हटवलं जावं. इतकंच नाही तर 10 दिवसांचा अल्टिमेटम हा सुद्धा रेल्वे प्रशासनानं या मंदिर प्रशासनाला दिलेला होता. मात्र सध्या आता नेते मंडळींची रीघ लागलेली आहे. या मंदिरात हनुमानाचं दर्शन घेण्यासाठी स्थानिक आमदार कालिदास कोळंबकर हे या ठिकाणी येऊन गेले आणि त्यानंतर नेते मंडळींची रीघ लागल्यानंतर आता पोलिसांनी इथे बॅरिकेटिंग वाढवलेलं आहे. पोलिसांचा बंदोबस्त हा वाढवण्यात आलेला आहे. या मंदिराच्या अवतीभोवतीचा जो संपूर्ण परिसर आहे इथे आपण बघितलं तर रेल्वे स्टेशनहून बाहेर येणारे अनेक प्रवासी जे हनुमान भक्त आहेत ते नेहमीच या मंदिरात दर्शनाला येतात. मात्र सध्या दुपारच्या वेळेला हे मंदिर सुद्धा बंद ठेवण्यात आलेलं आहे आणि सोबतच पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. कॅमेरामन मनीषी पाठक, Zee 24 तास, Mumbai.